नमस्कार, Marathi kitchen with savitaमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण मसाला फिश फ्राय व छान अशी फिश करी बनवणार आहोत. फिश फ्राय व फिश करीसाठी वेगवेगळे असे आपण वाटण बनवणार आहोत, त्यामुळे माशांची चव आणखीन वाढणार आहे. तर आज मी रोहू फिश वापरणार आहे. तुम्ही कोणताही मासा वापरला तरी चालेल, अगदी बांगडा, सुरमई, कटला कोणताही मासा घ्या. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी फिश फ्राय व फिश करी बनवण्यासाठी 1.5 किलो रोहू फिश घेतला आहे. तुम्ही याऐवजी कोणताही मासा घेतला तरी चालेल. याचे छान असे पीस कट करून स्वच्छ धुवून व निथळून घ्यायचे आहेत. आता याला हळद मीठ लावून घेऊया. यासाठी यात मी अर्धा चमचा मीठ घालत आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा हळद घालूया. तसेच इथे मी 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घालत आहे. त्याचबरोबर इथे मी 2 चमचे लिंबाचा रस घालत आहे. आता हळद, मीठ, मिरची पावडर व लिंबू रस दोन्ही बाजूने माशांना लावून घेऊया. तुम्ही ते लिंबाच्या रसाऐवजी कोकमचा आगळसुद्धा वापरू शकताय. तर हे पहा, सगळं साहित्य दोन्ही बाजूनी माशांना छान असं लावून घेतलं आहे. आता 15 मिनिटे झाकून मुरवत ठेवायचं आहे. असं मॅरिनेशन करून ठेवल्यामुळे माशांचा थोडा ओशाळवास कमी होतो. तर हे पहा, 15 मिनिटे झाली आहेत. मासे छान मॅरिनेट झाले आहेत. तर यातील थोडेसे मासे मी फिश फ्रायसाठी व थोड्या माशांची मी फिश करी म्हणजेच त्याचं कालवण बनवणार आहे. तर सुरुवातीला आपण फिश फ्रायसाठी लागणारे वाटण बनवूया. एका मिक्सरच्या भांड्यात 1 चमचा धने घेऊया. त्याचबरोबर मी 1 चमचा जिरे घालत आहे. तसेच 8 ते 10 काळी मिरी घेऊयात. 1 इंच आल्याचे काप घेतले आहेत. 20 ते 25 लसूण पाकळ्या घेऊया. तसेच 2 हिरव्या मिरच्या घेऊयात. त्याचबरोबर इथे मी रंगासाठी 3 सुक्या मिरच्या घालत आहे. या सुक्या लाल मिरच्या 15 मिनिटे गरम पाण्यात भिजत ठेवायच्या आहेत. या मिरच्यांमुळे माशांना रंग तर छान येतोच, पण चवसुद्धा वाढते. इथे मी बेडगी मिरचीचा वापर केला आहे. आता यात थोडंसं पाणी घालून याची छान अशी पेस्ट बनवून घेऊया. पेस्ट बनवताना एकदम बारीक वाटून घ्यायची आहे. तर हे पहा, सर्व साहित्य मी छान असे वाटून घेतले आहे. तर ही तयार केलेली पेस्ट आपण फिश फ्रायसाठी वापरणार आहोत. तर ताटात ही पेस्ट काढून घेऊया. इथे मी तयार केलेली सगळी पेस्ट वापरत आहे. 4 चमचे पेस्ट घेतली आहे. आता यानंतर यात 2 चमचे मालवणी मसाला घालूया.
तसेच चवीनुसार मीठसुद्धा घालायचं आहे. यात चमचाभर तेल घालूया. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. आपण वाटणात सुद्धा हिरव्या मिरच्या व लाल मिरच्या वापरल्या आहेत, त्यामुळे मालवणी मसाला अंदाजानेच वापरा. आता तयार पेस्ट सर्व माशांना दोन्ही बाजूंनी छान लावून घेऊया. वाटण थोडंसं पाणी घालून सरसरीत बनवल्यामुळे ते माशांना छान कोट होते. तर हे पहा, माशांच्या तुकड्यांना छान दोन्ही बाजूंनी हे वाटण लावून घेतलं आहे. आता हे मासे अर्धा तासासाठी मुरवत ठेवूया. तर मासे मॅरिनेट होत आहेत तोपर्यंत आपण करी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात याचे लागणारे वाटण बनवून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात एक उभा चिरलेला कांदा घालत आहे. त्याचबरोबर एक छान पिकलेला टोमॅटो घेऊया. टोमॅटो असा रफली चिरून घेतला आहे. त्याचबरोबर 10 ते 15 लसूण पाकळ्या घातल्या आहेत. 1 इंच आल्याचे काप घालूया. तसेच 2 हिरव्या मिरच्या घाला. यात मी 1 वाटी किसलेले ओले खोबरे घालत आहे. त्याचबरोबर भिजवून घेतलेल्या 4 ते 5 सुक्या मिरच्या घालत आहे. या सुक्या लाल मिरच्या मी 15 मिनिटे गरम पाण्यात भिजत ठेवल्या होत्या. त्याचबरोबर इथे मूठभर कोथिंबीर घालूया. आता यातील कोणतंच साहित्य मी भाजून न घेता कच्चंच वापरलं आहे. आता यात थोडंसं पाणी घालून याचे छान असे वाटण तयार करूया. तर हे पहा, करीसाठी लागणारे वाटण तयार झाले आहे. अगदी लागेल तेवढेच पाणी वापरा, जास्त पाणी घालून वाटण बनवू नका. तर फिश करीसाठी लागणारे वाटण तयार झाले आहे. आता पुढची तयारी करूया. तर फिश फ्रायसाठी लागणारे हे मासे आपण मॅरिनेट करून ठेवले होते. तर सुरुवातीला गॅसवर एक पॅन ठेवूया. आता यात 2 ते 3 चमचे तेल घाला. गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आहे. तेल थोडंसं गरम झालं की यात फिश करीसाठी घेतलेले फिशचे तुकडे घालूया. अगदी 2 मिनिटे हे मासे आपण फ्राय करून घेणार आहोत. अगदी मिनिटभरातच हे मासे पलटवून घ्या. मासे पूर्ण क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करायचे नाहीत. असं थोडंसं फ्राय करून घेतल्यामुळे माशांचा ओशाळवास कमी होतो व करी छान टेस्टी अशी बनते. तर हे पहा, अगदी 2 मिनिटे हे मासे मी फ्राय करून घेतले आहेत. आता हे मासे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही एक वेळ या पद्धतीने फिश करी बनवून पहा, सर्वांनाच नक्की आवडेल. आता यानंतर त्याच पॅनमध्ये आणखीन थोडंसं तेल घालूया. जर पॅनमध्ये जास्तीचे तेल असेल तर ते थोडंसं काढून घ्या. अंदाजे 3 ते 4 चमचे तेल पॅनमध्ये घ्या. आता तेल थोडंसं गरम झालं की यात ठेचलेलं लसूण घालूया. इथे मी 10 ते 12 लसूण पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत. त्याचबरोबर 8 ते 10 कढीपत्त्याचे पाने घालूया.
लसूण मिनिटभर परतून घेतल्यानंतर यात तयार केलेले वाटण घालूया. इथे मी सगळे वाटण वापरत आहे. वाटण छान परतून घ्यायचं आहे. सतत हलवत 2 मिनिटे एकसारखे परतून घेऊया. गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवायची आहे. आता यानंतर यावर झाकण ठेवून 5 मिनिटे वाटण परतून घेऊया. 2 ते 3 मिनिटाच्या अंतराने झाकण काढून ते हलवून घ्या, म्हणजे खाली लागणार नाही. तर हे पहा, 5 मिनिटांनंतर झाकण काढून पाहूया. तर तुम्ही पाहू शकताय वाटण छान असे परतले आहे. आता गॅस स्लो करून वाटण छान असे हलवून घेऊया. आता यात बाकीचे मसाले घालूया. यात अर्धा चमचा हळद घाला. तसेच यात मी 1.5 चमचा मालवणी मसाला घालत आहे. लक्षात असू द्या, आपण वाटणात 4 ते 5 सुक्या मिरच्या घातल्या आहेत, त्यामुळे तिखट अंदाजानेच घाला. तसेच 1 चमचा धना पावडर घालत आहे. आता सर्व मसाले छान असे मिक्स करून घेऊया. मसाले मिक्स करून घेतल्यानंतर यात 1 ग्लास गरम पाणी घालूया. तुम्ही पाणी घालताना फिश करी किती घट्ट हवी त्यानुसार पाणी घाला. मी थोडी दाटसर करी बनवणार आहे, त्यामुळे 1 ग्लास पाणी पुरेसे आहे. आता यात चवीनुसार मीठ घाला. तसेच 4 ते 5 कोकम घाला. तुम्ही ते कोकमाऐवजी चिंचेचं कोळही वापरू शकताय. चांगलं मिक्स करून घ्या व आता यावर झाकण ठेवून आणखीन 5 मिनिटे ही करी शिजवून घेऊया. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवली आहे. आता 5 मिनिटांनंतर झाकण काढून पाहूया. तर हे पहा, करी छान उकळत आहे, छान शिजली आहे. आता यानंतर यात फ्राय केलेले माशांचे पीस घालूया. मासे घातल्यानंतर गॅस स्लो ठेवायचा आहे. आता हे मासे न हलवता आणखीन 3 ते 4 मिनिटे तसेच शिजून देऊया. मासे आपण फ्राय करून वापरल्यामुळे ते शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. 3 ते 4 मिनिटात करी छान शिजते. तर हे पहा, 3 ते 4 मिनिटे झाली आहेत. मासे सुद्धा छान शिजले आहेत. करीचा रंग देखील छान आला आहे. आता वरून यात बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तसेच यात अर्धा चमचा गरम मसाला घालूया. आता हलक्या हाताने हलवून घ्या व आणखीन 2 मिनिटे करी शिजून देऊया. तर तुम्ही पाहू शकताय मासे सुद्धा छान शिजले आहेत. करी सुद्धा छान दाटसर अशी झाली आहे. रंग तर फारच छान आला आहे. तर तयार आहे झणझणीत अशी फिश करी.
fish curry बनवल्यानंतर आपण मासे फ्राय करून घेऊया. तर हे पहा, मासे छान मॅरिनेट झाले आहेत. आपण तयार केलेला मसाला माशांना छान कोट झाला आहे. आता यानंतर एका प्लेटमध्ये 4 मोठे चमचे बारीक रवा घेत आहे. आता यामध्ये अर्धा चमचा तिखट घालूया. तसेच चवीनुसार यात मीठ घाला. मीठ घालताना रव्याला चव येईल इतकंच घाला, कारण माशांना आपण मीठ लावलेलं आहे. तुम्ही इथे तांदळाचे पीठसुद्धा वापरू शकताय. तर तिखट मीठ रव्यामध्ये छान मिक्स करून घ्या. यानंतर माशाचा एक पीस घ्या व तो या रव्यामध्ये चांगला घोळवून घ्या. रवा असा हलक्या हाताने वरून लावून घ्या, म्हणजे चांगलं कोटिंग बसतं. दोन्ही बाजूने व साईडने रवा चांगला लावून घ्या. तर अशा प्रकारे मी 4-5 माशांच्या तुकड्यांना रवा चांगला लावून घेतला आहे. आता fish fry करण्यासाठी पॅनमध्ये 4 ते 5 चमचे तेल घेऊया. तेल थोडंसं गरम झालं की यात रवा लावलेल्या माशांचे पीस घालूया. एका वेळी जेवढे माशांचे तुकडे पॅनमध्ये बसतील तेवढेच मासे घालून घ्या. गॅस लो टू मीडियम ठेवा. तेल चांगलं गरम झालं की गॅस लो करा व मासे एका बाजूने चांगले फ्राय करून घ्या. अंदाजे 2 मिनिटे एक बाजू शेकून घेतली की याला पलटवून घेऊया. अगदी हलक्या हाताने मासे पलटवायचे. दुसऱ्या बाजूनेही मासे छान फ्राय करून घेऊया. दुसऱ्या बाजूनेही मासे 3 ते 4 मिनिटे फ्राय करून घ्या. तर हे पहा, मासे छान असे फ्राय झाले आहेत, छान असे कुरकुरीत झाले आहेत. एक एक करून माशाचे पीस काढून घेऊया. आता याच पद्धतीने राहिलेले मासेसुद्धा फ्राय करून घेऊया. तर आज मी इथे रोहू फिशचा वापर करून fish fry व फिश करी बनवली आहे. तुम्ही याऐवजी कोणताही मासा वापरू शकताय. अगदी सुरमई, बांगडा, कटला कोणताही मासा तुम्ही घ्या. अगदी आज दाखवल्याप्रमाणे सुरुवातीला छान मासे मॅरिनेट करून घ्या व नंतर फ्रायसाठी व करीसाठी लागणारे वाटण बनवून घ्या. याच पद्धतीने सांगितलेल्या टिप्स फॉलो करून तुम्ही ही झणझणीत फिश थाळी बनवू शकताय. ही फिश थाळी सगळ्यांनाच नक्की आवडेल. तर तयार आहे छान क्रिस्पी असे fish fry व फिश करी. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. Marathi kitchen with savitaला इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.